सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. काही दिवसांपासून कोणाला कशातून आरक्षण द्यायचं याबाबत सरकारनं सोयीचे निर्णय घेतले आहेत. मात्र राज्यातील बारा बलुतेदारांसाठी देखील सरकारनं कायमचं धोरण ठरवावं अशी आग्रही मागणी बारा बलुतेदार महासंघाचे प्रदेशाध्यक्ष कल्याणराव दळे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. यावेळी धोबी आणि नाभिक समाजाच्या अनुसूचित जाती प्रवर्गातील आरक्षणासंदर्भात शासनाची भूमिका नेमकी काय आहे अशी विचारणी दळे यांनी केली आहे. यावर मुख्यमंत्री लवकरच या संदर्भात स्वतंत्र बैठक लावण्याचं आश्वासन दिल्याचं दळे यांनी सांगितलंय. सहकारला मजबूत करण्याचेच केंद्र सरकारचे धोरण. अतिवृष्टीमुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालंय. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचा अहवाल केंद्र सरकारला प्राप्त होताच पंतप्रधान नरेंद्र मोदी शेतकऱ्यांना तातडीनं मदत करतील असा दिलासा केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांनी लोणी येथील कार्यक्रमात शेतकऱ्यांना दिलाय. सहकारी साखर कारखानदारीचे जनक पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांनी शेतकऱ्यांची नाडी ओळखून स्वास्थ्य जपलं. कैलासवासी बाळासाहेब विखे पाटील यांनी पश्चिमेचे पाणी पूर्वेला आणून महाराष्ट्र दुष्काळमुक्त करण्याचं स्वप्न पाहिलं. या स्वप्नांची पूर्तता जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील करतील. त्याचाच एक भाग म्हणून उल्हास खोऱ्यातील चोपन्न टीएमसी पाणी पूर्वेच्या गोदावरी खोऱ्यात आणलं जात आहे. येत्या पाच ते सात वर्षांत आम्ही दुष्काळाचे रूपांतर भूतकाळात करू असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलाय. केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी श्री साईबाबा समाधी मंदिराला भेट देऊन श्री साईबाबांचं दर्शन घेतलंय. त्यानंतर त्यांनी गुरुस्थानचं दर्शन घेतलं. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही श्री साईबाबा समाधीचं दर्शन घेतलंय. त्यांच्या समवेत जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील उपस्थित होते. राज्यात अनेक ठिकाणी पूरस्थिती आणि अतिवृष्टी झाली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठं नुकसान झालंय. या शेतकऱ्यांना मदत करण्याबाबत राज्य सरकार कटिबद्ध आहे असं राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी सांगितलंय. प्रवरा लोणी इथं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya.
शनिवारी रात्री कोसळलेल्या मुसळधार पावसामुळे अहिल्यानगर तालुक्यातील हिवरे झरे, बाबुर्डी बेंद, काळेवाडी परिसर जलमय झालाय. पन्नास वर्षांपूर्वी उभारलेला काळेवाडीतील भैरवनाथ मंदिराशेजारील बागायतदार तलाव तुडुंब भरलाय. तलावाच्या मधोमध रानडुकरांनी पाडलेल्या भगदाडातून पाणी बाहेर पडू लागल्यानं तलाव फुटण्याची शक्यता निर्माण झाली होती. शेकडो एकर शेती, जनावरं आणि पंचवीस ते तीस घरं त्यामुळे धोक्यात आली होती. हे संकट लक्षात येताच गावकऱ्यांनी ग्रामसेवक, तलाठी आणि पाटबंधारे विभागाला कळवलंय. मात्र तातडीनं मदत मिळण्याची चिन्ह दिसत नसल्यानं पिके पाण्यात बुडाली, शेत जमीन उपळली, हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेला. कर्जत जामखेड रस्त्यावर चारचाकी वाहनाला आडव्या आलेल्या कुत्र्याला वाचवण्याच्या प्रयत्नात चालकानं जोरात ब्रेक लावले. त्यामुळे तीन कोलांट्या घेत रस्त्याच्या विरुद्ध बाजूला असलेल्या खड्ड्यात जाऊन वाहन पडले. या अपघातात कुत्र्याचा जागीच मृत्यू झालाय, तर वाहन चालकासोबत तिघे जण जखमी झालेत. जामखेड येथील सरकारी रुग्णालयात त्यांना दाखल केलंय. जामखेड कर्जत राष्ट्रीय महामार्गावर रविवारी सायंकाळी पाच वाजता ही घटना घडली आहे. कत्तलीसाठी आणलेल्या चार गोवंशीय जनावरांची स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं सुटका केली आहे. यावेळी दोघांना ताब्यात घेत त्यांच्याकडून सहा लाख साठ हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. ही कारवाई चार ऑक्टोबर रोजी पहाटे नेवासा तालुक्यातील घोडेगाव शिवारात असलेल्या बराटे वस्ती इथं करण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगर अहिल्यानगर महामार्गाला जोडणाऱ्या नेवासा खडका रस्त्याकडे कोणीच लक्ष देत नसल्यानं जनतेत नाराजी व्यक्त होतीये. सध्या खडका रस्ता खडतर झाला आहे. मध्यंतरी सार्वजनिक बांधकाम विभागानं काही अंतरावर तात्पुरती मलमपट्टी केली होती, मात्र त्यानंतर या रस्त्याकडे सोयीस्कर दुर्लक्ष झाल्याचं दिसून येतंय. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांवर मोठं संकट कोसळलंय. संकटातून शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी शेतकरी सेनेतर्फे प्रयत्न सुरू आहेत. शिवसेनेचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक जालिंदर पाटील यांच्या अहवालानुसार पूरग्रस्तांना अन्नधान्य, संसार उपयोगी साहित्य, शालेय साहित्य, कपडे आदी मदतीचा ओघ सुरू आहे. परंतु शेतकऱ्यांच्या पशुधनाला चाऱ्याच्या मदतीची गरज होती. त्यामुळे पाथर्डी तालुक्यातील पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या पशुधनाला शंभर टन ऊसाचा चारा पाठवल्याचे शेतकरी सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष रवींद्र मोरे यांनी सांगितले. या बातमीसोबत सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.